नगरपालिकेच्या नगराध्यक्ष झाल्या सुवर्णताई जोशी. सुवर्णताई जोशींनी त्यांच्या सासऱ्यांचं नाव अमर राहावं यासाठी त्यांनी भिसेगावकडे जाणारा भुयारी जो रेल्वे भुयारी मार्ग होता तो रस्ता मंजूर करून आणला. त्याला स्थगिती देण्याचं काम पत्रकार बंधू कोणी केलं हेही तुम्हाला माहिती आहे. त्यावर आनंद काका जोशींचं नाव देणार होते, तो तसा नगरपालिकेमध्ये ठराव झाला आणि ठराव झाल्यानंतर त्याला समजलं का तिथे कैलासवासी आनंद काका जोशी मार्ग असं नाव देणार आहे. तेव्हा मात्र या महाशयाने त्या भुयारी रस्त्याचं काम थांबवलं, भुयारी मार्गाचं काम त्याला स्थगिती आणली. आणि मात्र आता इलेक्शन जवळ आल्यानंतर परत एकदा खोटी घोषणा करण्याचं काम केलं. आपण तो भुयारी मार्ग परत मंजूर करू आणि कैलासवासी आनंद काकांचं नाव देऊ. परत कर्जतची जनता ही शुद्ध जनता आहे. आनंद काकांचे चिरंजीव मयूर जोशी सुद्धा एक शिवसेनेचे चांगले युवा नेते आहेत. त्यांच्या सुनबाई या कर्जत शहराच्या प्रथम नागरिक त्यांनी पद भोगलेलं आहे. त्यांना सुद्धा राजकारण कळतं. तुम्ही त्यांची फसवणूक करायला बघताय, त्यांचं मताचं राजकारण करायला बघताय, त्यांची मतं घेण्यासाठी त्यांची फसवणूक करायला बघताय. मग जर त्यांनी मंजूर करून आणलं होतं मग तेव्हाच त्याला तुम्ही पाठिंबा का दिला नाही? तुमच्याच पक्षाचे ते होते ना. ज्या उद्धव साहेबांनी त्यांना तिकीट दिलं त्या उद्धव साहेबांनी त्यांना निवडून आणण्याचं काम केलं. दोन दोन सभा कर्जत मतदारसंघामध्ये घेतल्या. उद्धव साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा या फुटीराई राजकारण करून उद्धव साहेबांना त्या मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्याचं काम करत होते तेव्हा हे महाशय टॅबलावर नाचत होते गुवाहाटीला जाऊन, हे सुद्धा आपण सर्वांनी बघितलंय. यांच्याबद्दल संस्कार आपल्याला माहिती आहेत. बरेच भाई तुम्ही स्पष्टपणे सांगितलं, कर्जतमधले व्यापारी बंधू असतील, कर्जत शहरामध्ये सुशिक्षित जनता असेल, त्यांची वागण्याची पद्धत असेल. आपण परवाच माझ्या कडाव शहरामध्ये आपण बघितलं असेल, आमचा एक ज्येष्ठ नेते मनोहर आप्पा पाटील ते आपल्या गणपती मंदिराकडे जात होते. यांची प्रचार रॅली आली. प्रचार रॅली आल्यानंतर ते 71 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत.
त्यांनी आमदारांनी त्यांना आवाज दिला. त्या मनोहर आप्पांनी यांना हात जोडून नमस्कार केला. त्यांना म्हणते माझं तुम्हाला काम करावं लागेल. ते बोलले नाही, मी परिवर्तन विकास आघाडीचा कार्यकर्ता आहे, नेता आहे, तू माझं काम नाही केलं तर बघून घेईल, तुला साफ करील, तुला गाडील. अशी भाषा एक ज्येष्ठ माणसासाठी हे करतात. हे यांना शोभतं आहे. कर्जत तालुका मतदारसंघ, कर्जत खालापूरचे मतदारसंघाचे प्रथम नागरिक आहेत. यांनी आपण बघितलं असेल, मगाशी ते आमच्या अर्चनाने सांगितलं, कर्जतमध्ये कुठलाही बाई बदल झालेला नाही. कर्जतमध्ये जो 5 वर्षापूर्वीच्या आमदारांनी जो काही बदल केला होता तोच बदल झालाय. आणि ते सांगतात आम्ही 2900 कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आणलाय. या टिळक चौकामध्ये कैलासजी मोरे असतील, कैलासजी मोरे अनेक वेळा इथे उपोषणाला बसले होते. लाईटचा प्रश्न कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत शहरामध्ये दिवसातून 5-5 6-6 तास लोड शेडिंग होते. त्यामध्ये पत्रकार बंधू तुमचा त्यांना पाठिंबा होता, ते सुद्धा आपण मांडणं गरजेचं आहे. मग जर विकास झाला होता मग लाईट आपल्याकडे लोड शेडिंगचा प्रश्न का होतोय? कर्जत तालुक्यामध्ये आपण पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही. जर कर्जत शहरामध्ये आपण लाईटचा प्रश्न सोडू शकत नाही, जर कर्जत शहरामध्ये आपण शिक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाही, जर कर्जत शहरामध्ये आपण आरोग्याचा प्रश्न सोडू शकत नाही, जर कर्जत शहरामध्ये आपण रोजगाराचा प्रश्न सोडू शकत नाही, मग तुम्ही कुठला विकास केला? तुमच्या भावाचा, तुमच्या भाच्याचा का तुमच्या पुतण्याचा? हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे. कारण आपण बघत असतो, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, लोकांना धमकवायचं. आज 2 दिवस तर चाललंय, माझं काम नाही केलं तर बघून घेईल, तू माझं काम कर. सगळ्या रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत. वेळ आल्यावर पत्रकार परिषद घेऊन त्या रेकॉर्डिंग सुद्धा मी पत्रकारांसमोर देईल. ज्या ज्या कार्यकर्त्याला धमकवण्याचा प्रयत्न करतात ते असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, ते जर असंच वागत राहिले तर 20 तारखेला ते थोड्या मताने पडणार आहेत, ते अजून खूप मोठ्या मताने पडतील असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. असेल, मी आज माथेरानला गेलो होतो प्रचारासाठी, मला अजय सावंत साहेब भाषण करत होते, तर त्या लोकांनी माझ्याकडे मागणी केली, भाऊ आमच्या माथेरानच्या नगराध्यक्ष कर्जत शहरामध्ये गेला, त्याचा पाय हात तोडण्याचं काम कर्जतच्या कुठल्या लोकप्रतिनिधींनी केलं हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. पण ह्यापुढे तुमच्याकडून कुठलं असं होणार नाही यासाठी आम्हाला तुम्ही एक खात्री द्या.
आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या महिला भगिनीसाठी काय केलं? परवा 4 दिवसापूर्वी मी एक पत्रकार परिषद घेतली. वायके साहेब त्यावेळी 2019चा आमदारांचा जाहीरनामा काढला. त्या जाहीरनाम्यामध्ये आमदारांनी सांगितलं होतं मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी शिक्षणाची व्यवस्था करणार आहे. मी जाहीरनामा काढला, पत्रकारांच्या समोर त्यांचाच मला वाटतं स्पीच ऐकवलं, एक एक विषय वाचून दाखवला. हे झालं काय? पत्रकार म्हणतात नाही झालं. हे झालं काय? पत्रकार म्हणतात नाही झालं. मग जर 2019चा ते जाहीरनामा काढला होता, ते 26 जे विषय होते, ते मुख्य जे कामं होती ती मुख्य कामं तुम्ही जर करणार होतात, त्यातलं एकही काम तुम्ही करू शकले नाहीत. आणि तरी सुद्धा तुम्ही सांगताय आम्ही 2960 कोटी रुपयाचा निधी आणला, कर्जतमध्ये विकास केला, आमच्या कोंढाणा धरण सुद्धा त्यांनी आणलं म्हणतायत, कर्जत मुरबाड हवेही त्यांनी आणलं म्हणतायत, कर्जत नेरळ हवेही त्यांनी आणलं म्हणतायत. मग नक्की तुम्ही काम तरी काय केलं? मग मला वाटतं कर्जत मुरबाड रस्ता त्यांनी आणला असेल, आमचं कोंढाणा धरण त्यांनी आणलं असेल आणि तुमचं नेरळ हवे त्यांनी आणलं असेल, तर त्यांचा हिशोब कुठेतरी चुकतोय. तो 2900 कोटी होणार नाही, 1 लाख कोटी रुपये निधी होईल. आमचं कोंढाणाच मला वाटतं काहीतरी 1200-1400 कोटीचा निधी त्या धरणाला निधी आहे. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. जर तुम्ही 2960 कोटी रुपयाचा निधी आणला तर एखादं चांगलं हॉस्पिटल का आणलं नाही? एखादी शिक्षण संस्था का आणली नाही? आमच्या युवकांसाठी एखादं क्रीडांगण का बांधलं नाही? आमच्या युवतीसाठी एखादा गृहोद्योग का आणला नाही? सुशोभीकरण केलं म्हणजे विकास झाला का? सुशोभीकरण म्हणजे आपल्या तालुका मतदारसंघाचा विकास झाला का? माझ्या किती वेळा या मतदारसंघामध्ये तुम्ही आमदार असताना 5 वर्षामध्ये आमसभा घेतल्या, 5 वर्षामध्ये एक सुद्धा आमसभा घेतली नाही. हे पहिला आमदाराचा रेकॉर्ड असेल. मला वाटतं प्रत्येक 6 महिन्याला एक आमसभा घ्यायची असते, बरोबर असू शकते. 10 आमसभा होणं गरजेचं होतं. वायके साहेब एक सुद्धा आमसभा झाली नाही. 5 वर्षात एकही आमसभा घेऊ शकले नाही. माझी जनता जनता म्हणणं मांडणार कुठे, त्यांचे विषय मांडणार कुठे, ते न्याय मागणार कुणाकडे? जर 5 वर्षामध्ये तुम्ही एकही आमसभा घेऊ शकले नाही, तुम्ही एक डॉक्टरांची मिटिंग घेतली का? तुम्ही व्यापाऱ्यांची मिटिंग घेतली का? तुम्ही माझ्या वकील बांधवांची मिटिंग घेतली का? तुम्ही नक्की कामं तरी काय केली? तुम्ही रोज मुंबईला जायचं, पुण्याला जायचं, इकडे फिरायचं, तिकडे फिरायचं, सुशोभीकरण करायचं, आपल्या भाच्याचा उद्धार करायचा, विकास करायचा, इतकंच काम आपण या 5 वर्षामध्ये केलं. आता 20 तारखेला मात्र तुम्ही तयारी ठेवा, तुमच्या बॅगा भरून ठेवा, माझी जनता माझ्या बरोबर आहे.
मला अनेक जणांनी विचारलं, पत्रकार मला कधी कधी खोडसाळ पडले, तुमचा विषय सांगतोय, तुमचा पक्ष कुठला आहे? मी त्यांना सांगितलं, जनता माझा पक्ष आणि जनताच माझा नेता आहे, त्यामुळे मला काही घाबरण्याची गरज नाही. मला जनता निवडून आणेल. 20 तारखेला रिक्षा समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आमच्या परिवर्तन विकास आघाडीचा विजय होईल आणि आमच्या कर्जत खालापूर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आणि माझी सर्व जनता कटिबद्ध असो, असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगेन. पुढचं विजन काय, हे विजन घेऊन आपल्याला काम करायचं आहे. माझ्या मतदारसंघामधील माझी डॉक्टर संघटना असेल, माझी वकील संघटना असेल, माझे व्यापारी बंधू असतील, यांना सुद्धा त्यांच्या मान सन्मानाचा, त्यांचं जे जे काही कार्य असतील त्यासाठी आपल्याला मदत करणं गरजेचं आहे. कर्जत खालापूरमधील माझा रोजगार युवक असतील, युवती असतील, त्यांना मोठ्या पद्धतीने रोजगार देणं गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. पुढच्या काळामध्ये 23 तारखेला तुमच्या सर्वांच्या ताकदीने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्याला विजय प्राप्त झाल्यानंतर या कर्जत खालापूरसाठी एक सुसज्ज हॉस्पिटलची व्यवस्था करण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. माझ्या शेवटच्या माणसाच्या एखाद्या विद्यार्थ्याला चांगल्या परीचं शिक्षण घेण्यासाठी चांगल्या शिक्षण संस्थेचं कर्जत खालापूरमध्ये मी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. स्पर्धा परीक्षेसाठी मी चांगले क्लासेस युक्त होतील, आपल्या तालुक्यामधील, आपल्या मतदारसंघामधील मुलांना MPSC UPSC साठी अभ्यास करण्यासाठी स्पर्धा परीक्षेसाठी जे जे क्लासेस असतील ते सुद्धा आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझ्या तरुणांना, जे माझे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना सुद्धा चांगल्या पद्धतीचं कर्जतमध्ये असेल, खालापूरमध्ये असेल, त्यांना क्रीडांगणासाठी व्यवस्था सुद्धा करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझ्या महिला भगिनींना गृहउद्योग कसे करता येईल, घरी बसून ते उद्योग करून आपले दोन पैसे कसे कमवता येतील, त्यांच्या बचत गटांना आपल्याला ताकद कशी देता येईल, यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. आपण सर्व जनता शुद्ध जनता आहे, तुम्ही माझ्या सोबत राहा. 20 तारखेला मात्र न विसरता आपला 7 नंबरची रिक्षा आहे, त्या रिक्षा समोरचं बटन दाबून मला साथ देण्याचं आपण काम करा आणि आपण या 23 तारखेला सर्वांनी पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये सर्वांनी एकदा विजयाचा उत्सव साजरा करू आणि आपला कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊ. इतकं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.